तर हॅलो गाईस, कशा तुम्ही? तुमचं आजच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. तिथं बघा, आता इथं टेरेस मस्त इथं काम चालू आहे. इथं फोडलं एवढा बघा, इथं पायऱ्या बनवल्यात मस्त. ती तो मिस्त्री है. नाम क्या है आपका?
शंभू.
शंभू, किधर से हो?
बिहार.
कॉन्टैक्ट नंबर दो आपका, काम आएगा, यूट्यूब पे जाता है पूरा.
बिहार.
ठीक.
दे दो, दे दो नंबर.
सांगा नंबर, बोलो.
नहीं, नंबर रहने दीजिए.
नको नंबर. बघा.
नेक्स्ट कमेंट करा.
मस्त काम करते बघा आता. इथं बघा, आता इथं मस्त काम चालू आहे. कब से चालू किया है?
ये सुबह से चालू किया.
कितने बजे किया?
ये कर दिया तो 10 बजे.
10 वाजता चालू केलेला, आता वाजले 3:30. तर बघा, झाला पण आता कंप्लीट. मी स्कूलला गेलतो. तर हा पूर्ण असा कट्टा होता, त्याला असं फोडलं आहे बघा आणि शिड्या बनवल्यात तिथं जायला. ते आमची दुसरी बिल्डिंग आहे एक बघा. इथं बसत आहे मस्तपैकी पार्सलचं. आता अजून ती एक बिल्डिंग आहे बघा. आणि मस्त हवा सुटले आणि इथं मस्त काम पण चालू आहे बघा. आणि इथं बघू शकता क्लायमेट मस्त, इथं पावसाचे ढग आलेत बघा. मस्त पावसाळाच आहे, ऊन नाही काही नाही आज. आणि इथं मस्त काम चालू आहे बघा.
हॅलो हॅलो, हा एक आता फोन आला, ब्लॉग काय ना काय करेक्शन सांगतात. ते सगळी कामं म्हणजे सरकारी सगळी कामं सोडून ते डीपीच्या मागे लागतात प्रत्येक जण. येस. काल कालच्या मला वाटतं काल झाला होता ना त्यांचा डीपीचं काम, तर काल.
आणि ते साईडला बघा, ते साईडला तर पूर्णच पावसाचे ढगात बघा, एकदम काला काला दिसत असतात.
हॅलो.
मस्त क्लायमेट झाले. आणि इथं मी जेवताव पण.
हां.
मस्त फ्राईड राईस बनवलाय घरात, हवा खात खात मस्त.
ले लो आपके हिसाब से.
चला.
ले लो, अच्छा.
तर इथं बघा, इथं मस्त क्लायमेट झालं आता. आणि इथं बघा, नॉर्थ साईडला मस्त क्लाउड झालं, ढग. ठाणे साईडला मस्त एकदम कालं कालं ढग आल्यात.
आणि जर साऊथ साईडला तर ढगच नाही, मस्त उजाड आहे बघा. वाशी साईडला मस्त क्लिअर स्काय आहे. अजून इथं बघा, इथं मस्त आहे. इथं पण माफे साईडला मस्त आहे बघा क्लायमेट आजचा. आणि बॉम्बे ते साईडला आहे, दाखवतो या. तिथं बघा बॉम्बे,
अरे कावला हातीलच.
इथं बघा बॉम्बे साईड मस्त, तिथं नाही ढग, इथं झालं ठाणे साईडला, नॉर्थ साईडला काला ढगा बघा, मस्त स्काय आहे बघा, व्ह्यू बघा. कावल्या जामात वरती जायला भीती वाटतंय, तोच बीच मारायचं. चला जाऊया आपण. 5 आणि मी आता चाललो ट्युशनला. चला आता आपण ट्युशनवरून आल्यावर भेटूया. तर बघा इथं सगळं कांदा ब्लॉग बघितलं असाल तुम्ही. चला जाऊ आता ट्युशनला. तर मम्मी वातावरण बघते,
बारीक बारिश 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 का मौसम.
बघा पाऊस आता.
हे बघ असं
चला
पाणी.
तर गाईस चला आता झालेलं आहे संध्याकाळ आणि केक बोलता केक घेऊन तिथे चाललंय. आणि आता इथं बघा, इथं नाना आलेला आहे
नानाले चहा पिवाला,
चहा प्यायला.
चला चहा प्यायला.
चला टेरेसवर
चहा पिला चहा.
चला आता आम्ही चाललो टेरेसवर. तोच म्हणजे की काम किती झाले बघायला. अजून चहा पण प्यायला चालल्यावर चहा घेतलेला आहे बघेल. वरती जाऊया.
चालला.
तर चला आता वरती आलो टेरेसवर, मस्त चहा पियासाठी सर्व आम्ही. बघा इथं मस्त बनवलंय
कॉलम होती, कॉलम ते प्लॅन RCC नुसतं शिकत होते, बाकी त्याच्या हे भेटलं मीटर.
दादाने, स्टूल बिल आणले बघा मस्त. आणि इथं बघा इथं नवीन पायरी पण बनवलंय.
ही टेरेस आमचीच आहे पूर्ण. ही सर्व आमची मोठी टेरेस आहे.
चला आता चहा पिऊया आपण. मस्त बनवले शिड्या, बघितलंच असाल तुम्ही सकाळी. आणि आता आलं चहा प्यायला. चला चहा पिऊया आता, व्ह्यू घेत घेत मस्त थंडा थंडा. बघत आहातच थोडं थोडं संध्याकाळ झालं. चला. तर गाईस चला आता आम्ही चाललो खाली, कारण की वरती खूप मच्छर पण आहेत.
आमचा इथं गरम पण होतंय. आता आम्ही चाललो त्या प्यायला खाली. संध्याकाळी 5ला पाहिजे इथं.
हो.
5 वाजता.
चला आम्ही बघितलं आता काम किती झालं मस्तपैकी. चलो जाऊ. बघा मस्त वेदर आहे संध्याकाळचा. एरोप्लेन विमान बघूच शकता. चला जाऊ. चलो. तर गाईस चला आजचा व्लॉग आपण इथंच संपूया. आपला टेरिस व्लॉग छोटासाच व्लॉग काढत होता टेरिसचा, कारण की तुम्हाला टेरिस पण दाखवायचा होता, कधीपासून दाखवला नव्हता. गेल्या वर्षी दाखवलेला पावसाळ्यात, डायरेक्ट आज दाखवतो तू. चला आता टेरिसचं काम पण घेतलेला. तर कसं वाटलं आजचा टेरिसचा व्लॉग छोटासा? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजसाठी बस. Thanks for watching. Bye. चला.